नमस्कार, आपण मुंबईतील गिरगावमध्ये आहोत आणि मी तुम्हाला आता हे फुटपाथ बनवण्याचं नवीन पद्धत दाखवणार आहे. आता हे मध्यरात्री काम करणारे कामगार बघा, हा मिक्सर रेडीमिक्स येतं आणि ते फुटपाथमध्ये टाकल्या जातं. पूर्वी आपण बघितले दगडी लाद्या होत्या फुटपाथला, दगड असायचे. त्यानंतर पेवर ब्लॉक आले. पेवर ब्लॉकमध्ये अनेक पालिका अधिकारी आणि अनेक नगरसेवक पुढाऱ्यांनी मोकाट पैसे खाल्ले. आता मुंबईतले फुटपाथ देखील कॉन्क्रीटचे होऊ लागलेत. आता हे बघा, हे घेरू आहे, हा घेरू टाकला जातोय. आता हे जनावराचे पावलं ठसठशीत दिसत आहेत. इथं कुठलाही पालिका अधिकारी किंवा कुठल्याही मेंटेनन्स डिपार्टमेंटचा स्थानिक BMCच्या वॉर्डचा अधिकारी इथं काय निरीक्षणासाठी नाही आहे, सुपरविजनसाठी कोणीही दिसत नाही आहे. यामागे दरवर्षी पेवर ब्लॉक बदलले जायचे आणि उंदीर आणि घुशींनी पोखरलेले पेवर ब्लॉक देखील, फुटपाथ देखील आपण बघितले असाल. ज्येष्ठ नागरिक असो, महिला असो, अनेकांना हा त्रास सहन करायला लागतो. खड्डे असतात फुटपाथवरती. अनेकदा गटारातलं पाणी त्या पेवर ब्लॉकच्या खाली साचलेलं असतं आणि पेवर ब्लॉकमधून चालताना, फुटपाथवरून चालताना ते पेवर ब्लॉकचं गटारातलं पाणी अंगावर उडणार, पाय मुरगळणार असे प्रकार व्हायचे. तर आपण आहोत गिरगावमध्ये आणि ही नवीन पद्धत आहे फुटपाथ बनवण्याची. फुटपाथचं नूतनीकरण म्हणा किंवा मेंटेनन्स म्हणा हा फुटपाथचा. अनेक पेवर ब्लॉकचे कारखाने काही पुढाऱ्यांचे होते आणि दरवर्षी ते पेवर ब्लॉक बसवले जायचे. आता 2 वर्ष झालं काय मुंबई महानगरपालिकेमध्ये नगरसेवक नाही आहेत आणि अधिकाऱ्यांचा मनमानी कारभार चालला आहे. बघूया आता हे फुटपाथ किती दिवस टिकणार आहे. दगडी लाद्या गेल्या, पेवर ब्लॉक गेले, आता फुटपाथ देखील कॉन्क्रीट केले जात आहेत मुंबईमध्ये. आता हे कामगार लेवलिंग करतायत. तत्पूर्वी मिक्सरने हे टाकलेलं रेडीमिक्स कॉन्क्रीट, सिमेंट, खडी हे सगळं रेडीमिक्स मटेरियल टाकलेलं आहे फुटपाथला. त्यानंतर लेवलिंग झाल्यावरती पुढे घेरू सदृश हे मटेरियल किंवा घेरू टाकतायत आणि त्यावरती मग नक्षीकाम करण्यात येईल. गावातील रस्त्याचं तर कॉन्क्रिटीकरण झालंच आहे, सोबत या फुटपाथचं देखील झालं आहे. आणि घेरूने रंगवलेला हा जो फुटपाथ आहे त्याच्यावरती आता डिझाईन करून पेवर ब्लॉक बसवल्यासारखंच भासवलं जाईल. तर आपण होतो दक्षिण मुंबईतील गिरगावमध्ये आणि फुटपाथ बनवण्याची नवीन पद्धत आपण दाखवली. आपण आशा करूया किमान 10 ते 15 वर्ष हे फुटपाथ टिकेल. बघूयात हे फुटपाथचं आयुष्य किती आहे. नवीन निवडून आलेले नगरसेवक आणि पालिका अधिकाऱ्यांचे जर खिसे भरायचे असतील तर त्या आयुष्य या फुटपाथचं आयुष्य घटवलं देखील जाईल. येणारा काळ सांगेल हे गिरगावचं फुटपाथ किंवा हे मुंबईतले फुटपाथ किती वर्ष टिकतील ते.